6वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला फूस लावून नेताना एकाला पकडले. जालना जिल्ह्यातील शहागड येथील घटना. विद्यार्थ्याला फूस लावून नेणाऱ्याला ग्रामस्थांनी केलं पोलिसांच्या स्वाधीन. पोलिसांकडून तपास सुरू. आज दिनांक 7 रोजी शुक्रवारी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद शाळेत इयत्ता 6वीच्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला फूस लावून पळवून नेण्याच्या प्रयत्नात असलेल्या एका व्यक्तीला पकडण्यात जालना जिल्ह्यातील शहागड इथं ही घटना घडली आहे. 12 वर्षीय राजवीर पवार असं या घटनेतील विद्यार्थ्याचं नाव असून आज दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. दुपारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची मध्यंतर झाल्यानं हा मुलगा घरी जात होता. या दरम्यान खाकी गणवेश घातलेल्या व्यक्तीनं या विद्यार्थ्याच्या हाताला धरून शहागड बसस्थानकाकडे नेण्याचा प्रयत्न केला. ही बाब गावच्या उपसरपंचाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी मुलाला घेऊन जाणाऱ्या व्यक्तीची विचारपूस केली, मात्र त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांनी विद्यार्थ्याला घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. उनकू बसंती असं ताब्यात घेण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव असून तो ओडिसा राज्यातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली असून पोलीस त्याची अधिक चौकशी करत आहेत.
दुसऱ्याने मारला, आम्हाला पत्ता नाही. दुसऱ्याने मारलं, हे पोरगं चालवलं म्हणून.
अंबडला मुस्लिम समाजाची पोट नेली एवढी एवढी. 2 महिने झाले, अजून पत्ता नाही महिन्याला, माहितीये का? एवढी पोट नेली.
आता याला सगळे ओळखीतात ना, पुलाखाली, पुलाखाली धरलं. शाळा ते झाला. बच्च्याच्या पाठीमागं घरी. हे इकडे चौकीला नेतो म्हणते. काय त्याला काय
रोको, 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 रोको जरा.
चौकीला न्यायचं म्हणते.
पोरगं आहे.